कॉम्रेड उज्वला पडलवार यांचे हे विधान अतिशय प्रखर आणि वैचारिक स्पष्टता देणारे आहे. त्यांनी आपल्या मांडणीतून दोन मुख्य संघर्ष अधोरेखित केले आहेत, विचारधारेचा विरोध आणि संविधानिक निष्ठा. त्यांच्या या भाषणातील काही महत्त्वाचे पैलू खालीलप्रमाणे आहेत. मनुस्मृतीला विरोध. त्यांनी मनुस्मृतीचा उल्लेख अन्यायकारक विचार असा केला आहे. समता नाकारणाऱ्या जुन्या प्रथांना गाडून टाकणे म्हणजे एका नव्या प्रगतशील समाजाची पायाभरणी करणे होय, हा संदेश त्यांनी दिला आहे. संविधानाचा स्वीकार. संविधानच वाचतो आणि मानतो असे म्हणून त्यांनी हे स्पष्ट केले की आधुनिक भारताचा खरा धर्मग्रंथ हा भारतीय संविधान आहे. मूल्यांची जपणूक. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही संविधानाची मूळ तत्त्वे त्यांच्या संघर्षाचा केंद्रबिंदू असल्याचे त्यांनी नमूद केले. संघर्षाची दिशा. त्यांचा लढा केवळ विरोधासाठी नसून तो हक्क आणि न्यायासाठी आहे, हे त्यांच्या संविधानावरच आमचा संघर्ष उभा आहे या वाक्यातून दिसून येते. अशा प्रकारची विधाने समाजात लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी आणि शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी अत्यंत प्रेरणादायी ठरतात.
आज महिलांसाठी नाही तर तमाम बहुजनांसाठी हा महत्त्वाचा दिवस आहे. हजारो वर्षापूर्वी गुलामगिरीत राहणाऱ्या समाजाला आजच्या दिवशी मुक्त करण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आज पंचवीस डिसेंबर, मनुस्मृतीचं दहन. खरं तर आम्हाला खरं स्वातंत्र्य आज नंतर मिळालेलं आहे, म्हणून आम्ही सगळ्या महिला आज अ, आशा चित्रपट पाहायला आलेलो आहोत. या मनुस्मृती दहन करून या स्वातंत्र्यामुळे आम्हाला देशाला हे इतकं सुंदर संविधान मिळालेलं आहे. या संविधानामुळं आम्ही या देशात आमचा हक्क अधिकार मागू शकतो. आम्ही शिकलो, आम्ही संघटित झालो, आम्ही संघर्ष करतोय आणि आम्ही मुक्त असं वावरतोय. त्या मनुस्मृतीचा आज निषेध करते आणि संविधानाचा हा विजय विजय करते. संविधान जिंदाबाद.